नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या मिनी व्लॉगमध्ये. ह्यांचा कालवा सुरू होता, तेवढ्यात मामा म्हणाला आज मटण करायचं. तो मग काय, मामाने आम्ही निघालो मटण आणायला. आम्ही आलो गाडीजवळ, बघतोय तर काय नुसता चिखल. मग एकदाच ते गाडीवर बसलो आणि निघालो. मग काय, आम्ही एकदाच ते पोचलो मटण शॉपवर. पर्यंत म्हटलं एकदा इकडं व्ह्यू बघून घेऊया. व्ह्यू कसा वाटला भावांनो, कमेंट करून सांगायला लागतंय हा. त्याला मामाला मामीचा फोन. मग काय, एक मिनिटात घरात. हे बघा. मग काय बाबा, ह्यांचं मटण व्हायला रात्र होईल. तोपर्यंत म्हणलं मामाच्या पोरग्याला, चल बाबा आपण वडापाव खाऊन येऊया. मग काय, आम्ही आलो कनेरला. मग काय, इकडे तिकडे बघूपर्यंत वडापाव आला. काय आता व्हिडिओ राहून दे म्हटलं, पहिला खाऊन घेऊया. मग काय, मी गाडी चालवत होतो म्हणून मामाच्या पोरग्याकडे दिलो फोन. आलो घरात, तेवढ्यात काय ह तयारी चाललेली जोरात. इकडं शिजालतं, इकडं मामा मसाला भाजालता. मग काय, मामा मटण करणार होता, त्यामुळे विषय जोरात होता. हे पोरगं बघा, ह्याला मटण खायचं नाही म्हणून काम करायला लागले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मग काय, आम्हाला मटण रेडी झालं, ह्याच्यासाठी व्हेज भाजी. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.